नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, अखेर शासनाचा जी आर निघालेला तो म्हणजे सोयाबीन आणि कापूस अनुदानासंदर्भात. आता ही कार्यपद्धती कशी असणार आहे या संदर्भातला हा शासन निर्णय निघालेला आहे. यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीन अनुदान येणार येणार अशा भरपूर माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचवत होतं, पण अनुदान अजून काही त्यांना मिळत नव्हतं. पण आता नवीन कार्यपद्धती आलेली आहेत. यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या याद्या व्हॉट्सअपवर आल्यात, काही गावोगावी ग्रामपंचायत ठिकाणी त्यांच्या याद्या लावल्यात, त्यामध्ये त्यांचे नाव चेक केलेत आणि अशा प्रकारे आता हा निधी वितरण्यात सुरुवात देखील होणार आहे. त्यामध्येच काल रोजी म्हणजे तीस ऑगस्ट रोजी शासनाचा जी आर निघाला. ह्या जी आरमध्ये आता हे अनुदान जे शेतकऱ्यांना आहे ते कशा पद्धतीनं मिळणार आहे या संदर्भातलाच आजचा व्हिडिओ आहे. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला हे अनुदान कशा पद्धतीने मिळणार आहे. आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर चला माहितीला सुरुवात करूया. तर मंडळी, हा जी आर बघा, तीस ऑगस्टचा हा जी आर आहे. यामध्ये दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतची कार्यपद्धतीचा हा जी आर निघालेला आहे. आता यामध्ये जे उपमुख्यमंत्री तथा मंत्री वित्त यांनी पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी या अतिरिक्त अर्थसंकल्पीय भाषणामध्ये कापूस व सोयाबीन पिकांच्या राज्य शेती उत्पन्नात मोठा वाटा आहे. मागील वर्षी आंतरराष्ट्रीय घडामोडी व अन्य कारणामुळे झालेल्या किमतीला घसरणीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान सोसावे लागले. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी खरीप दोन हजार तेवीस ते चोवीसमध्ये कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टरी पाच हजार रुपयाचं अर्थसहाय्य देण्याबाबतची घोषणा देखील त्यांनी केली होती. आता ह्या घोषणेच्या अनुषंगाने राज्यातील दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवरून नोंदीत असलेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी, म्हणजे ज्यांचं दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्र आहे त्यांना सरसकट एक हजार रुपये, तर दोन हेक्टर पेक्षा ज्यांचं जास्त क्षेत्र आहे त्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये, म्हणजे दोन हेक्टरच्या मर्यादात अर्थसहाय्य देण्याबाबतची प्रस्ताव अकरा जुलै रोजी बैठकीत मानण्यात आला आणि त्याला मान्यता देखील मिळाली. आता यामध्येच शासन निर्णय जो निघालेला आहे ह्या जी आरमध्ये, आता हा कशा पद्धतीनं नवीन निघालेला आहे. दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद असलेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान देण्याबाबतचा हा जी आर निघालेला होता. आता यामध्येच आता नवीन जे कार्यपद्धती आलेली ती बघूयात. जामबंदी आयुक्त कार्यालयाकडून ई पीक पाहणी पोर्टलवरील सन दोन हजार तेवीसमधील खरीप हंगामामध्ये कापूस सोयाबीन पिकाच्या पेरणीची नोंद झालेल्या शेतकऱ्यांची माहिती, म्हणजे जी नोंद झालेली शेतकऱ्यांची जी माहिती तो डेटा आयक्लोडच्या वर प्राप्त झालेला आहे. म्हणजे जो तुमचा डेटा होता तो जी वेबसाईट आहे डेटा महाल I टीच्या वेबसाईटवर तो डेटा मिळालेला आहे. आता सदरची माहिती डेटा आयुक्त कृषी कृषी यांच्या कार्यालयाकडून जिल्हा तालुकानिहाय क्षेत्रीय यंत्रणा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. म्हणजे आता सदर माहितीचा जो डेटा आहे तो कृषी यांच्या कार्यालयाकडून जिल्हा तालुका च्या ठिकाणी तिथं देण्यात आलेला आहे. आता सदरची माहिती कृषी सहाय्यकाकडून गव्हनीय संबंधित गावामध्ये ग्रामपंचायत किंवा दर्शन भागात ठळकपणे लावण्यात येईल. आता ही जी यादी आहे यातले जे नाव आहेत आता यामध्ये वाढ होणार आहेत. म्हणजे मंडळी आता जी आपली ई पीक पाहणीची अट रद्द केल्यामुळे आता शेतकऱ्यांची वाढ पण यामध्ये होणार आहेत. त्यामुळे आता परत नवीन यादी लावून ती तुमच्या ग्रामपंचायती तिथे लावण्यात येणार आहे. आता यामध्ये या माहितीनुसार पात्र शेतकऱ्यांचे संपूर्ण नाव, आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक इत्यादीची माहिती विविध समितीपत्रामध्ये आधार क्रमांकाच्या छायांकित प्रतिसह कृषी सहाय्यकाकडे उपलब्ध करून द्यावी लागणार आहे तुम्हाला. त्याबरोबर सामायिक खातेदाराबाबत त्यांच्या सामायिक खात्यावरील क्षेत्रानुसार अनुदायी असणारी एकूण रक्कम, सदर सामायिक खात्यातील एक खातेदार त्याच्या नावावर इतर सहहिस्सेदार याची संमती जमा करण्यात येईल. त्यासाठी एकच खातेदार अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यास हरकत नसल्याबाबत तर सर्व खातेदाराचे विविध प्रमाणपत्राचे हरकतपत्र आणि त्याच्या नावावर मदतीची रक्कम जमा करण्यात येणार आहेत. आता शेतकऱ्याकडून प्राप्त झालेली संमतीपत्र व न हरकतपत्र तालुका कृषी अधिकारी कार्यालय स्तरावर गव्हनीय संकलित करून जतन करण्यात देखील येणार आहेत. आता अशा प्रकारे हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्याकडे सोय म्हणजे शेतकऱ्यांच्या यांच्याकडे सोयाबीनचे दोन हेक्टर आणि कापूस दोन हेक्टर क्षेत्र असे एकूण चार हेक्टर क्षेत्र असल्यास त्यांना प्रतिपीक दोन हेक्टरच्या मर्यादित पाच हजार रुपये प्रति हेक्टरनुसार दोन्ही पिकाचे मिळून एकूण वीस हजार रुपये अनुदान दिलं जाणार आहे. तर म्हणजे अशा प्रकारे हा शासनाचा निर्णय होता. यामध्ये आता ही कार्यपद्धती आणि ह्या प्रकारे आता कापूस आणि सोयाबीन अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच जमा केलं जाणार आहे. तर म्हणजे हे होतं छोटंसं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा आणि हो, तुम्हाला याबद्दल काय वाटतं याची पण कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.